ठाकरे फडणवीस एकत्र येण्यावर वाद नाही, भाजप ठाकरेंना जवळ करेल असं मला वाटत नाही, असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटलांनी केलंय. तर ठाकरे फडणवीस एकत्र येण्याच्या चर्चांवर मंत्री गुलाबराव पाटलांनी आता वक्तव्य केलंय.
येण्याबद्दल वाद नाही आहे, आली तर आमचं काही म्हणणं नाही आहे, पण ज्यांनी ज्या काळामध्ये भाजपला मदत करायला पाहिजे होती, ज्या काळामध्ये भाजपच्या विचाराला सोडून हे चालले गेले, पण ज्या काळामध्ये भाजपला मदत करण्याकरता आम्ही उठाव केला त्यांचा विचार भाजप करेल असं मला या ठिकाणी वाटतं. कारण की शेवटी जो पडतीच्या काळामध्ये आपल्याबरोबर असतो तो आपला भाऊ. आता हे काय चलतीचं नाणं दिसतंय, दोनशे सदोतीस आमदार दिसताय, वीस आमदार आलेले आहे, संजय राऊतांचा कार्यक्रम संपलाय, त्यामुळे आता युती होईल होईल नाही होईल हा विषय जरी असला तर मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी शिवसेनेला जवळ करेल.